आणि हे आश्वासनं तर प्रत्येक बऱ्याच गोष्टीचे दिलेले आहेत लोकांना, अनेक लोकांना अनेक प्रकारचे आश्वासन दिलेले आहे, परंतु हे हेडलाईन बनवण्यासाठी आश्वासनं देतात. कुठलेही आश्वासनाची पूर्तता करावी असं त्यांना वाटत नाही. फक्त निवडून येण्यास पुरतं देतात, लोकांची दिशाभूल करतात, लोकांची दिशाभूल होते, लोक त्यांना निवडून देतात, निवडून आल्यानंतर मात्र सगळं विसरून जातात.
नमस्कार मित्रांनो, शोध बातमीच्या ध्यास सत्याच्या Yuva Avaj Live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आठ जुलै दोन हजार पंचवीसला गडचिरोली लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेवराव किरसान Amgaon दौऱ्यावर आले असता Amgaon ते सालेकसा या राज्य मार्गावरील वाघनदी पुलाची पाहणी केली. त्यावरची घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
नाही, ह्या जो वाघनदीवरचा हा पूल आहे Amgaon सालेकसाला जोडणारा, हा जर सी एस आर फंडातून मंजूर झाला असेल ते मला माहीत नाही. सी एस आर फंड हा कंपनी देत असते आणि कंपनी पूल ब्रिज बांधण्यासाठी सी एस आर फंड देत नाही. एज्युकेशनल आणि सोशल ॲक्टिव्हिटीजसाठी आणि जनोपयोगी वस्तू याच्यासाठी देत असते. आणि या अनुषंगाने मी जी कारवाई केलेली आहे, मी काही कामं सी आर एफ फंडातून मिळावे, सी आर एफ म्हणजे सेंट्रल रोड फंड असतो केंद्राकडे, त्या फंडातून ती कामं व्हावीत म्हणून मी प्रस्ताव दिलेले होते आणि सरळ प्रस्ताव मी नितीन गडकरी साहेबांकडे घेऊन गेलेलो होतो. त्याच्यातले त्यांनी मला सांगितलं की सी आर एफ फंड आपल्याकडे सध्या उपलब्ध नाही, परंतु मी ज्यांना तेव्हा सांगितलं की हा जो ब्रिज आहे, हा जो पुलिया आहे, हा सालेकसा आणि Amgaonला जोडणारा हा खिडखिडीत झालेला आहे आणि आम्ही जड वाहतूक बंद केलेली आहे. मलाच लोकांनी निवेदन केलेलं होतं की जड वाहतूक इथून बंद करावी, नाहीतर हा पूल कोसळू शकतो. म्हणून मग मी ती जड वाहतूक बंद व्हावी याच्यासाठी ते बॅरियर्स लावले आणि आता या ठिकाणी जड वाहतूक बंद आहे आणि लवकरात लवकर हा ब्रिज तयार व्हावा, तयार झाला आवागमन थांबेल. आणि आता सध्या आवागमन बसेस किंवा बाकी मध्य प्रदेशवरून जातात. ही व्यथा जेव्हा त्यांना मी नितीन गडकरी साहेबांना सांगितली तेव्हा त्यांनी म्हटलं की हा ब्रिज मी करून देतो, परंतु हा ब्रिज करून देतो म्हणाले, मी त्यांच्याकडून निघालो, परंतु त्यांच्या हे लक्षात आलं की हा त्यांच्याकडे नाही आहे, नॅशनल हायवे नाही, हा स्टेट हायवे आहे. तर त्यांनी मला फोन करून सांगितलं की नाही म्हणे तो तो स्टेट हायवे आहे, मग तुम्ही या म्हणे परत माघारी. पुन्हा माघारी त्यांनी घरी बोलवलं, पुन्हा गेलो त्यांच्याकडे, हा स्टेट हायवेमध्ये आहे म्हणे, हा आमच्याकडे येत नाही. परंतु त्यांनी एक कबूल केलं की हा ब्रिज जर आवश्यक असेल तर मी सी आर एफ फंडातून हा मी तुम्हाला एक ब्रिज देतो, बाकीचे कामं देत नाही. म्हणून त्यांनी हे घेतलं.
जर कोणी ते प्रस्तावित केलं असेल, राज्य शासनाकडे केलं असेल, राज्य शासनाचा संपूर्ण र- महाराष्ट्राचा प्रस्ताव केंद्राकडे जातो सी आर एफ फंडातून निधी मिळावा म्हणून. परंतु जो प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडून गेला त्याच्यामध्ये हा ब्रिजचा उल्लेख नाही, कुठल्याच कामाचा उल्लेख नाही. मी जे तीन कामं इथले ह्या आपल्या गोंदिया जिल्ह्यातले प्रस्तावित केलेले होते ते होते हा एक, हा जो आता आपण उभे आहोत हा वाघ नदीवरचा हा ब्रिज Amgaon सालेकसाला जोडणारा, दुसरा Amgaon ते सालेकसा रोड आणि तिसरा Amgaon ते कामठा रोड. हे तीन कामं दिलेली होती आणि तीन कामं एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गडचिरोली यांनी ती प्रस्तावित केली होती. परंतु तो प्रस्ताव महाराष्ट्र शासनाने तिकडे पाठवला नाही. मी डायरेक्ट नितीन गडकरी साहेबांना भेटलो आणि त्यांनी कबूल केलं की पंचवीस कोटी रुपये मी प्रस्तावित केलेले होते, त्यांनी स्वतःहून नाही दिले. मी स्वतः माझ्या पत्रामध्ये आहे, माझ्या पत्रामध्ये मी पंचवीस कोटी रुपये ते ह्या कामासाठी प्रस्तावित केले होते, पंचवीस कोटी रुपये त्यांनी मंजूर केलेले आहेत आणि ही मंजुरी त्यांनी दिलेली आहे. आणि त्याच्या त्या यादीमध्ये एकच नाव आहे हा इथलं. आमच्या गोंदिया जिल्ह्याच्या म्हणा किंवा भंडारा जिल्ह्याच्या कामाचं फक्त हा एकच नाव आहे त्या सी आर एफ फंडाच्या यादीमध्ये, बाकी कुठलेही कामं नाही. जर असे असतं तर अनेक आमदार आहेत, अनेक आमदाराचे कामं राहिले असते त्याच्यामध्ये. बरेच लोक त्या ठिकाणी प्रस्तावित करतात, आमच्याकडचं पण रोड रस्ते झाले पाहिजे, आमच्याकडचे ब्रिज झाले पाहिजे, परंतु हाच कसा काय आहे एवढाच एवढाच्यासाठी की माझे जे पत्र आहेत आणि जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने जे प्रस्ताव तिकडे पाठवलेला आहे त्याच्यामध्ये नमूद आहे, माझ्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने माझं नाव नमूद केलेलं आहे, खासदारांनी, खासदार श्री डॉक्टर नामदेव किरसान यांनी प्रस्तावित केलेले कामं म्हणून. एवढं सगळं रेकॉर्ड असताना सुद्धा जर कोणी श्रेय घेत असेल तर घेऊ द्या, मला काही त्याची हे नाही आहे. सी एस आर फंडातून नाही आहे, सी आर एफ फंड आहे तो, सी आर एफ फंड आहे, सेंट्रल रोड फंड असतो, जे पेट्रोलवर जो सेस आकारला जातो रोड सेस, त्याच्यातून तो फंड निर्माण होतो.
रामेश्वर पंधरे, Yuva Avaj live news. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.